Nagpur येथील दीक्षाभूमीच्या परिसरात भूमिगत पार्किंगच्या कामाला आंबेडकरी अनुयायांचा विरोध सुरू आहे. या विरोधाचे पडसाद आज पावसाळी अधिवेशनात उमटले. विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी लोकभावनेचा आदर करून हे काम तात्काळ थांबवावे अशी मागणी सरकारकडे केली. त्यामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या बांधकामाला स्थगिती देण्याची घोषणा सभागृहात केली. गेले काही महिने दीक्षाभूमीच्या प्रस्तावित विकासकामाअंतर्गत भूमिगत पार्किंगसाठी मोठ्या प्रमाणात खोदकाम सुरू आहे. खोदकामामुळे दीक्षाभूमीचा ढाचा आणि स्तूपाला धोका निर्माण होऊ शकतो. या कारणास्तव आंबेडकरी अनुयायी दीक्षाभूमीवर गेले अनेक दिवस आंदोलने करीत आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू प्रकाश आंबेडकर यांनी देखील मागणी नसताना हे खोदकाम कशासाठी असा सवाल उपस्थित केला आहे.
दीक्षाभूमीवरती पार्किंग ज्यावेळेस होणार असं जाहीर झालं, तिथपासून लोकांनी विरोध करायला सुरुवात केली. लोकांचा विरोध लक्षात घेता ट्रस्टींनी हे कामकाज केलं नको पाहिजे होतं, पण विरोध करूनही त्यांनी बांधकाम सुरुवात केलं आहे. आज आपल्याला असं दिसते की नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात दीक्षाभूमीवरती आंदोलन चाललेलं आहे आणि ते कामकाज थांबवण्याचा भाग चाललेला आहे. ट्रस्टीजना विचारलं पाहिजे की तुम्ही लोकांच्या भावनेशी का खेळताय? दीक्षाभूमी ही शासनाने दीक्षा घेतली म्हणून तिथे एक स्मारक उभं राहावं असं त्या ठिकाणचं आहे. विजयादशमीला लाखो लोक येतात ह्याच्याबद्दल दुमत नाही, पण त्यांनी कधीही आम्हाला पार्किंगला जागा मिळत नाही अशी तक्रार केलेली नाही. त्याच्यामुळे हे कमर्शियलायझेशन जे चाललेलं आहे दीक्षाभूमीचं, हे थांबवण्याचा भाग नागपूरची जनता करते. ट्रस्टीजना आम्ही असं आवाहन करतोय की तुम्ही हे थांबवा, पार्किंगची काहीही गरज नाही.
खरं म्हणजे हा संपूर्ण आराखडा स्मारक समितीने अप्रूव्ह केलेला आराखडा आहे. त्यांनी सुचवल्याप्रमाणेच तो आराखडा तयार करण्यात आलेला आहे आणि त्या आराखड्याला केवळ राज्य सरकारने निधी दिलेला आहे. तथापि जी काही त्या ठिकाणची लोकभावना आहे ती पाहता अध्यक्ष महोदय, या कामाला स्थगिती देण्यात येते आणि सगळे जे काही लोक आहेत, आंदोलक असतील किंवा इतर जे सगळे स्टेक होल्डर्स असतील, यांची दीक्षाभूमीच्या स्मारक समितीच्या समवेत बैठक घेऊन आणि त्यानुसार या आराखड्यामध्ये काय बदल करायचे असतील ते बदल सगळ्यांनी मिळून सुचवावे. त्या बदलानुसार किंवा जो काही निर्णय त्या बैठकीत होईल त्यानुसारच पुढचं काम केलं जाईल.
BPN ब्युरोसाठी विजय यशपुत्त.